रायगड महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका वाटत की पोलीस आता सत्ताधाऱ्यांच्या दबावामध्ये आमच्या आम्ही जे आमची समिती होती गठीत केलेली त्या समितीचा आजचा दौरा किंवा त्याला परवानगी नाकारली त्याच काही कारणच असायला नको आता आम्ही एकूण कुठलाही पक्ष ज्या वेळेस अशा प्रकारच्या घटना घडतात त्याची कारण भीम आणि त्याच्या मागे त्या परिसरात जाऊन शांततेचं आवाहन करण्यासाठीच आजची समिती होती आम्ही काय यांच्यासारखी माती भडकवण्यासाठी आम्ही समिती पाठवली नाही बजरंग दलाने आणि विश्व हिंदू परिषदेनी कबरी साठी मोर्चा काढावा त्यातून जे काही वातावरण चंद्र नागपूरमध्ये तयार झालं वातावरण बिघडलं तर याच्या मुळाशी जाण्याची आवश्यकता होती पण ते दुर्दैवानं सत्ताधारी तसे वागत नाही आणि शांततेचा आवाहन करण्यासाठी काँग्रेसची समिती त्याला परवानगी नाकारली जाते म्हणजे याचाच अर्थ की पोलिसांना कुठला तरी दबाव असावा किंवा पोलिस दबावात काम करत असावेत आम्ही त्यांच्या चौकशीच्या संदर्भात प्रश्न उपस्थित करणार नाही त्यांच्या तपासाच्या दृष्टीने आम्हाला आता सध्या काही बोलायचं नाही जोपर्यंत तपास पूर्ण होत नाही परंतु अलीकडे माहिती मिळालेली जी आहे त्या माहितीच्या आधारे ही दंगलखोर माणसं जी आहेत दोनही बाजूची बाहेरची होती दोनही बाजूची ही माहिती आम्हाला आता मिळालेली आहे आणि अशा स्थितीमध्ये नागपूर सारख्या शांत शहराला बाहेरची माणसं आणून अशांत करण्याचा कुणाचा प्रयत्न असेल तर ते सत्ताधारी झोपा काढत आहेत काय सत्तेत मशगुल आहेत काय त्यांना या नागपूर शहरातील या घटनेबाबत पूर्वकल्पना जर होती हे प्री प्लॅन होत पूर्वनियोजित होत तर मग पोलिसांना सुगावा का लागला नाही पोलिसांना याबाबतची माहिती का मिळाली नाही पोलीस यंत्रणा गाफील कशी राहिली हा खरा प्रश्न या ठिकाणी येतोय मी पुन्हा आवाहन करतोय की आमच्या कमिटीला पाहू द्यावं परिस्थिती लक्षात आणू द्यावी जो चुकला असेल ज्यांनी चुका केल्या असतील ज्यांचा सहभाग असेल ज्यांनी दंगल घडवली असेल त्याला प्रोटेक्शन देण्याचं त्याला कोणत्याही परिस्थितीत त्याच्यावर आमची मागणी आहे त्याला प्रोटेक्शन द्यावा अजिबात आमची मागणी नाही शहराबाहेरून नाही शहराबाहेरूनही काही लोक आल्याची माहिती आता मिळते आहे दोनही बाजूची लोक ही माहिती सुद्धा आहे आणि अशा स्थितीमध्ये बाहेरचे लोक येऊन दोनही गटातली लोक बाहेरची येऊन जर नागपूर अशांत करत असतील काढलं पाहिजे अडवू नये ही भूमिका पोलिसांची योग्य नाही कुठेतरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लक्ष करण्यासाठी चर्चा आदित्य ठाकरेचा तू देखील नाही मला मला त्या संदर्भात फार काही बोलायची गरज नाही पण एक सांगतो की चारशे साडेतीनशे वर्षापूर्वीची कबर ती कबर खोदण्यासाठी नागपुरात मोर्चा का निघावा औरंगजेबाचा मृत्यू नगरमध्ये झाला त्यांची कबर ही संभाजीनगर जिल्ह्यामध्ये आहे आणि अनेक प्रश्न महत्वाचे असताना नागपुरामध्ये या मोर्चाची गरज होती का नागपुरामध्ये प्रतिकात्मक कबर जाण्याची आवश्यकता होती का औरंगजेबाचा पुतळा जाण्याची आवश्यकता होती का हा खरा प्रश्न येतोय आणि म्हणून या सगळ्या घटनेमागे जर सत्ताधारीच वातावरण दूषित करण्याचं काम करत असतील साडेतीनशे वर्षापूर्वीच्या घटनेला घेऊन महाराष्ट्रामध्ये यांना शिवाय आता दुसरा विषय चुरला नसेल फक्त औरंगजेबाच्या नावानेच यांना मतं मिळवायचे असतील आणि छत्रपती शिवरायांचा इतिहास संपवायचा असेल मिटवायचा असेल आणि औरंगजेबाचं उदो उदोग करून त्यांना मतं मिळवायचं असतील तर त्यांनी या प्रकारची भूमिका स्वीकारली असावी असे माझं मत आहे राहिला प्रश्न मुख्यमंत्र्यांना टार्गेट कोण करता येईल प्रचंड बहुमत आहे <laughs> कोणाची भिषादा त्यांना टार्गेट करायची त्यांना टार्गेट केले तर त्यांच्या करतील दुसऱ्याची काही गरज मला वाटत नाही अजित अजित पवार यांनी देखील म्हटलं की औरुंधच्या खबरीचा विषय हा आता उघडून काढणं योग्य पण ते सत्तेत आहेत ना योग्य नाही म्हणतात मग मुख्यमंत्र्यांना किंवा मध्ये हा विषय घ्यावा आणि त्या ठिकाणी सांगावं जशी भूमिका आता अजितदानी मांडली म्हणजे गरजच नाही एक मुख्यमंत्री वेगळे बोलतात दुसरे मुख्यमंत्री वेगळे बोलतात मुख्यमंत्र्यांची भूमिका वेगळी असते आणि तुमच्या दम आहे तर खोदून टाका ना सप्ना विषय ज्या दिवशी कबर या महाराष्ट्रातून हे होईल ज्यावेळेस विशाल गडावर अफजल खानाची समाधी बांधली गेली ती जागा कुणी दिली महाराजांनी दिली कारण इतरांना माहीत व्हावं की कितीही मोठा बलाढ्य शत्रू असेल तर या मातीमध्ये गाळला जाईल आणि त्याची नोंद त्या ठिकाणी होईल कोणी पुन्हा हिंमत करणार नाही स्वराज्यावर चालून यायची ही त्यामागची भूमिका होती आता तेच जर पुरावे नष्ट करायचं असेल अफजल खानाची समाधी औरंगजेबाची समाधी नष्ट करून छत्रपती शिवरायांचा इतिहासच मिटवायचा असेल तर म्हणजे छत्रपती शिवरायांच नाव घेतात परंतु त्यांना तो विचार आणि महाराजांचं कार्य आणि महाराजांना केलेला पराक्रम हा मिटवायचा हाच त्यांचा उद्देश दिसतो जयंत पाटील जयंत अजित पवार यांची बंद चर्चा झालेली आहे परवाच देवेंद्र फडणवीस आणि जयंत पाटील यांची एक जाहीर मुलाखती आपण पाहिली आहे त्यामुळे काय जयंत पाटलांकडे तुमचं फार लक्ष आहे का तुमचे मित्र आहेत सहकारी तुमचे आहेत मला वाटत की कोणी काही बोललं चर्चा केली भेटली आता मी पण भेटून आलो एकनाथजी शिंदेना म्हणजे काय ते राजकीय चर्चा समजायची मला आता अजित दादांच्याकडे काम आहे मी भेटणार आहे सोमवारला म्हणजे काय आम्ही भेटायचोच नाही सरकारमधील मंत्र्यांना उपमुख्यमंत्र्यांना मंत्र्यांना सीएम मुख्यमंत्र्यांना मी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली मला कळत नाही की विरोधकांनी आता आपल्या मतदारसंघातले काम करूच नाही आणि सत्ताधाऱ्यांना भेटूच नाही काही गोष्टी बोलायच्या असतात विकासाच्या सगळ्याच्या पुढे बोलू शकत नाही केले असेल चर्चा झाली असेल आणि यावरून काहीतरी राण उठवणं आणि पुन्हा विरोधकांना कमजोर करणं हे योग्य नाही असं माझं आम्ही पण कधी भेटत नाही त्यांचे संस्था नाही आहेत संजय राऊत म्हणतात ते खरं आहे ज्या साखर कारखान्यावर दहा दहा हजार कुटुंब पोचले जातात तिथल्या काय अडचणी असू शकतात ज्या संस्था चालवता हजारो पोरांना शिक्षण त्यातून मिळतं त्या संस्थांचे काय प्रश्न असू शकतात त्यामुळे ज्यांना त्यांना सोयीचं बोलावं हे योग्य नाही आणि विरोधक आणि सत्ताधारी ठीक आहे पक्ष झालंय सगळं वातावरण महाराष्ट्राला आहे परंतु आम्ही काय एकमेकाचे दुश्मन आहोत काय की सत्ताधारी आणि विरोधक एकमेकाचे कपडे फाळायसाठी आणि एकमेकाला भोसकून मारायसाठी आम्ही एकमेकाच्या विरोधात बसलो काय त्यामुळे ह्यावर

त्याला कोण कोणाची भीती आहे त्यामुळेच तो महाराजांना अपमान करणारे वक्तव्य करतो ना आणि त्याच्या त्याला पकडलं जात नाही बिनधास्त फिरतो तो, तो सोलापूरकर असेल कोरडकर असेल ही पिलावळ कुणाची हे सत्ते बरोबर असणारी पिलावळ नेहमी महाराजांचा अवमान करत असतात आपण याच्यावर कारवाई होत नाही आता तो परदेशात पडून गेला असेल तर मला वाटत एका चॅनलने आत्ताच त्याचा उल्लेख मी वाचत होतो तर चॅनलने म्हटलं की तुरी देऊन पळाला जो पोलिसाकडून नेहमी तुरी घेतो बदल्यांसाठी तो तुरी देऊन कसा पळेल आणि त्याची ताकद आहे पोलिसांच्या हातावर तुरी देऊन पळायची पण अशेही काही बातम्या करतात पोलिसांना तुरी देऊन तो नाही पळाला त्यांनी तुरी पोलिसांना पोलिस त्याला तुरी देऊन त्याला पळवले असं म्हणलं तर सत्य नाही ते वास्तविकता त्याक सांगत नाही आणि एवढंही लाल सांगण करणं योग्य नाही ज्याने महाराजांचा आव्हान केला खर तर त्याची जीप छाटली पाहिजे तो पुन्हा बोलताच कामा नाही छत्रपती शिवरायांना दाखवायचे दात वेगळे आणि खायचे वेगळे ठेवू नका अशा पद्धतीनं परवा एक प्राध्यापक वगैरेच स्टेटमेंट आलं साहित्यिक आहेत त्यांनी उत्तम सावरकर सावरकरजींच्या पुस्तकातले दाखले दिलेत त्याच्यावरून त्यांना मला कळत नाही की तुम्ही कुणाच कोणाच्या बाजूने बोलताय खर तर सावरकरजींनी वीर सावरकरांनी पहिल्यांदा महाराजांचा अवमानच केला होता नंतर त्यामध्ये त्यांनी दुरुस्ती केली होऊ शकतं आता यावरून वाद काय असू शकतो त्यांनी त्या संदर्भात त्यांची भूमिका मांडली झालेली चूक मान्य केली आता याही संदर्भात जर पुन्हा वाद होत असतील तर मला वाटत की महाराष्ट्रामध्ये आता बाकीचे काम काही उरले नाहीत औरंगजेब कबर पाणी हिंदू मुसलमान मजिद मंदिर एवढंच करा आणि जनतेला भिकेला लावा बेरोजगारांना उद्ध्वस्त करा शेतकरी आत्महत्या करू दे करू द्या मरू द्या आणि महाराष्ट्राला उद्ध्वस्त करताना तुम्ही हसत राहा आणि औरंगजेब औरंगजेब करत राहा फोटो केले जाते आणि तपास जो आहे तो भटकावला जातो त्याचा सल्लागार कोण असेल आणि त्याला कोण पाठीशी घालतो स्थानिक सहकार्य करत नाही असा देखील कोणावर नागपूर तपासासाठी सहकार्य नाही असं आहे नागपूरकरच आहे पुरडकर कधी कधी मोठ्या मोठ्या लोकांना जाऊन भेटतो मुख्यमंत्र्यांना भेटतो अमित शहाजींना भेटतो पंतप्रधानांशी हातमिळवणी करतो त्यामुळे नागपूर पोलिसांना माहीत असेल अरे हा फार सत्तेच्या हात घातला तर आपल्यावर हात घालतील म्हणून घाबरले असतील कारण तो खुल्या जो माणूस मोतेवारांची जप्त केलेली काय तिघाळी रोल रॉयल्स बारा कोटीची पंधरा कोटीची नाश्त घेऊन फिरतो ड्रायविंग करतो ज्यांनी पन्नास हजार कोटी रुपये महाराष्ट्रातले बुडवले जनतेचे बावीस लाख खातेदारांचे पैसे बुडवले त्यांची गाडी फिरू शकतो तो उद्या सीपीना खाली उतरेल नंतर गाडीच ड्रायव्हिंग करेल सीपी सीपीओ म्हणून हे झालंय कलेक्टरला मागे बसवेल आपला गाडी चालवायला हवेल आणि हा कलेक्टर म्हणून बसवेल ते मुळा गर्मी आहे सत्ता आहे आम्हाला साथ तो कोण क्या कर सकता है ही मस्ती जर असेल तर मग पोलीस काय करतील बिचारे बँकेचे काही काळ अध्यक्ष होते एटी एट ची नोटीस आहे ती अशा अनेक बँकावर अशा प्रकारच्या नोटिसा येत असतात त्यामुळं मला वाटतं की ते काय अडचणीत येतील असं नाही आतापर्यंत महाराष्ट्रातल्या दहा पंधरा बँकावर अशा प्रकारच्या नोटिसा येतात काही अनियमितच्या येतात चौकशी होते खुलासा होतो आणि ते तर <सग्णण>। आता सत्तेत आहेत त्यामुळे कुणाची वाढ आणि कुणाची अडचण जनतेचीच अडचण होणार आहे कोणाची अडचण होत नाही या राज्यात असं सगळं देऊन झालं आणि आता देणार नाही म्हणजे काय म्हणतात त्याला राज्य शिल्लक नाही आणि पडक्या वाड्यात राहून मी राज्याचा मालक आहे असं शेलारांचं वक्तव्य आहे शेवटच नाही आहे ना खाजगी शाळामध्ये सुद्धा मुलं शिकतात की काय म्हणतात अर्थ नाही खाजगी शाळामध्ये सुद्धा मुलं शिकतात ना गरीबांची जा मुलं शिकतात त्यामुळं जर तिथे एम पी शकतो मेंबर ऑफ पार्लमेंट मग आमदारांनी दिलं तर त्यात काय चांगला निर्णय असं माझं थांबायला पाहिजे आणि सत्ताधाऱ्यांनी यासाठी पुढाकार घ्यायला पाहिजे आम्हीही त्यासाठी पुढाकार घ्यायला तयार आहे काँग्रेसची काय भूमिका नाही नाही आदित्य ठाकरेंची भूमिका आहे सत्ताधाऱ्यांची आहे आणि कोणाला काय वाटणार आहे त्यामध्ये होल्डिंगचं विद्रुपीकरण आहे कोणाला वाटेल ते थांबलं पाहिजे त्यांच्या भूमिकेला आमचं समर्थन एकनाथ शिंदेवरती काल आरोप झाले आणि भाजप आणि ठाकरे शिवसेना यांच्या वतीनं मुंबईमध्ये जे रस्ते बनत आहेत कॉन्क्रीटीकरण होत आहे मुंबई खिळखिळी झाली आहे खुदून ठेवलेले आहे मुंबई त्यामुळे एकनाथ शिंदेना कोंडीत पकडण्याचा प्रयत्न आहे का भाजपचे आणि शिंदे भाजपकडून शिंदे सेना आणि ठाकरे सेना यांच्याकडून शिंदे सेनेवर आरोप झाले हे सगळं आता मी मारल्यासारखं करतो तू रडल्यासारखं कर एकमेकावर आरोप करत राहायचे आणि त्यांच्यामध्ये फार मोठी गटबाजी आहे भाजपमध्ये गटबाजी आहे पण ते दिसत नाही दाखवत नाही एक गट त्यांच्या मागे आहे अमित शहाजीना मानणारा गट त्यांच्या मागे काही लोकांच्या ते त्यांना वाटत की शिंदेचं प्रोटेक्शन करावं आणि जे गट दुसऱ्या सीएमच्या मागे आहेत त्यांना वाटतं की शिंदेचा बंदोबस्त करावा असंही राजकारण महाराष्ट्रात चाललेलं आहे त्यामुळं खरी वस्तुस्थिती ही आहे की मुंबईच्या रस्त्यांची हालत निश्चित खराब झाली आहे आणि त्यावेळेस त्याला आयुक्तही तिथे आहे सरकार म्हणून सरकारची जबाबदारी आहे ते शिंदे जबाबदार आहेत असं मी मानत नाही पार्श्वभूमी ना सर्वाधिक देशात सर्वाधिक छोटे मोठे उद्योग बंद पडण्याचं महाराष्ट्रातच आकडेवारी पुढं आहे त्यामुळे याकडे कसं बघतात कोविड याला सगळ्यात मोठं कारण होतं असं रिसर्च न म्हटलं आहे ना महाराष्ट्रात कोविड होता अठरा महिने महाराष्ट्रामध्ये कोविड मध्ये आमचं सरकार त्यावेळेस आम्ही अडचणी संकटात मात करून चालवलं अनेकांचे जीव त्या ठिकाणी नी गेलेत बरा प्रयत्न काय केले ते सगळ्यांची नोंद घेतली म्हणजे केंद्राने घेतली सगळ्यांनी घेतली देशाने घेतली जगाने घेतली त्याची नोंद पण हे एवढे उद्योग जे काही बंद पडलेत किंवा छोटे मोठे खरं तर त्यावेळेस लोक स्थलांतर करत होते आणि अशांना आर्थिक मदत करण्याची आवश्यकता किंवा त्यांना उभं करण्याची आवश्यकता सरकारकडे असायला पाहिजे आमचा तर काळ कोरोनामध्येच गेला आमच्याकडे त्यावेळेस अर्थ म्हणजे अं तिजोरीमध्ये पैसे चे चेत नव्हते आता बिचारी हे जे काही झाले ते खरं आहे की कोरोनाच्याच मुळे झाले अशांना पुन्हा भूष करण्यासाठी त्यांना नाहीतर प्रचंड लोकामध्ये या संदर्भात म्हणजे काय म्हणतात त्याला व्यवसाय उद्ध्वस्त होण्याची पाणी निर्माण होईल मोदी माधव नेत्रालय माधव नेत्रालय माधव नेत्रालय के उद्घाटन आ रहे ऐसा हमने सुना है तो पंतप्रधान कोई आना कोई बड़ी बात नाही आहे वैसे भी पंतप्रधान दुनिया तो नागपूर आना तो अच्छी बात आहे कुछ नागपुर को दे जाए राज सवाल आर के मुख्यालय में जाने का तो हो सकता है कि आगे की रणनीति के लिए वो जाए उनकी मात्र संस्था है आरएसएस ये कोई छुपा थोड़ी है कि आज आरएसएस छाती पे हाथ रख के छाती ठोक के कहती है कि महाराष्ट्र की सत्ता हमने लाई है जनता ने थोड़ी लाई आरएसएस ने लाई है तो ये तो मोदी जी को भी मालूम है कि महाराष्ट्र की सत्ता आरएसएस ने लाई है तो इसीलिए मिलने जा रहे होंगे पिछले बार में सरकार नहीं आ रही थी आर एस एस उतरी करके सरकार आई ऐसे भाजपा के लोग बोलते हैं, तो जनता केवल वोट डालती है सत्ता तो वो लाते हैं, इसलिए मिलना कोई गलत बात नहीं है